हा.
चला आता उकड काढूची. उकड काढूची म्हटली की आधी येतं टेन्शन, माका पण येत होता पण आता जमता. म्हणजे मी आहे आमची अशी नाही करायची, तोच व्हिडिओ सुद्धा आपल्या Parab Kitchen असा. आता बोलता बोलता मी तुमका सांगते उकड कशी काढूची. आता जेवढा पीठ तेवढाच पाणी आणि उकड कशी कितपत जमूक होई. मग आता पाणी उकळायचा असा दे की त्याच्यात तेल तूप काय घालतास तोही प्रकार उकडीवर परिणाम आणता, म्हणजे मोदकाच्या पारीवर किंवा मोदकांवर. चला आता बोलता बोलता पाणी तापला. आता ती उकड मी कशी काढायची ती दाखवते.
किती पाणी घेतलं काय?
एक वाटी पाणी घेतले, जेवढा वाटी पीठ तेवढाच आपण पाणी घ्यायचा. आता पाण्यात चांगली उकळी येईल. आता ह्या पाण्यामध्ये परत आपण छोटो चमचो तूप घालून घेऊया. हे बघा, ह्यो चमचो ही पळी खूप लहान आहे म्हणून मी दोनदा टाकले. चवीपुरता मीठ सुद्धा टाकूया. आणि ह्या उकडमध्ये मी दोन गोष्टी टाकले, म्हणजे दोन पदार्थ टाकणार आहे. आता मी साखर टाकते आणि पिठामध्ये मी टाकलंय चमचोभर साबू तांदूळ. त्याच्यामुळे काय होतं ना, आपले पीठ हवे तसे चिकट होतले, म्हणजे ती पारी जी वळूक त्रास होता तो. आता ह्या सगळ्या ढवळून घेते. आता पाणी उकळताना रटामटा चांगला, तर आता आपण गॅस बारीक करायची आणि ह्या पीठ सगळा घालून घ्यायचा. बिंदास घालायचा, काय घाबरायचा नाही. पीठ घातला की जर असा असा ढवळून घ्यायचा. ह्या बघा असा गॅस बंद नाही करायची, बारीक ठेवलंय मी गॅस. आणि ह्या पीठ पूर्ण खालपर्यंत चांगला ढवळून घ्यायचा. बस झाला आपला ढवळून तर झाला. आता हेका मारून देऊया एक झाकण, म्हणजे दहा मिनिटं तरी ह्या झाकण मारायचा, पण गॅस करायची बंद. त्या झाकणात पूर्ण वाफ येऊ खई तरच आपली उकड चांगली जमली ह्या प्रमाणात. हा बघा आपल्या झाकणात पूर्ण वाफ येली, म्हणजे एका उकड मस्त बसली. अशी उकड बसाक होईया. आता ही सगळी उकड आपण काय करूया, एका परातीत काढून घेऊया. आता उकड जास्त गरम हा की नाही, मग त्याच्यासाठी काय करूचा लागतला, आपला हात भाजत ना, मग हाताक तर सेफ करू होया, एवढे मोदक आपल्या वळवूचे हत. मग काय करायचा, जो डाऊला असा खोलगट, तर त्या खोलगट डाऊलने असा असा पीठ मॅश करा, पेलो घेवा, ग्लास घेवा, त्यांना करा. मी आता जो डाऊल ढवळूक घेतलाय त्याच डाऊलने बघा असा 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 पराती कसा घासत जायचे, जे गुटळे होत ना ते पराती कसे मोडत जायचे, जोपर्यंत ही वाफ जात नाही म्हणजे पीठ आपला थंड होत नाही तोपर्यंत ह्या असा असा रगडत जायचा.
अशी चमच्यान घाटूची आहे ना, तर ही एक मळण्याचीच क्रिया. जेवढी जास्त तुम्ही उकड अशी का मळत जाल, चमच्यान म्हणा, हातीन म्हणा, पेल्यान, वाटीन, कशान होय, तेवढी उकडीचे मोदक सुबक आणि मऊसूद होतात. एवढी उकड मऊसूद होता की नाही की आपले मोदक दोन दिवस तरी मऊ लुसलुशीत रवाक होय. आता माझा झाला आहे फक्त हातीक सोसता. ह्या बघा मी हातीत घेतलंय, म्हणजे हातीक सोसण्या एवढी गरम हा, कोमट हा. आता ही हातीन मळायची, हय कसरत आता हातीची. जर तुमका वाटता हय घट्ट हा, पाण्याचो अंदाज जरा जर कमी झालो तर पाण्याचो हात लावायचो आणि ही उकड मळायची. एक वाटी पिठाक एक वाटी पाणी घेतलेलं आहे तर बरोबर हा. फक्त आपण काय तर हय आता रगडत जाऊया पीठ. मस्त आपली आता पूर्ण परातीचा पीठ होता त्याचो एकट एक गोळो झालो. आता ही चांगली तेल लावून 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 पूर्ण हे जे सुरकुते दिसतात किंवा हे जे आपले हे इलेले दिसतात चिरा ते जाऊक होय, इतकी प्लेन लुकलुकीत आपल्या कुकड मळून घेऊची आहे. का आता माका पाच दहा मिनिटं तरी असा ह्या मळून मळून घेऊक होया. त्यासाठी पिठात असे बोटा रोवून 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 ही जरा जराशी घ्यायची बाजू आणि हे असा असा करून मळायचा आहे बघा. हात घ्या ना असा परातीक असा घासून घासून मळायचा, त्याने काय होता उकड आपली चांगली मळली जाता. अशी अशी पसरवा पसरवूक होई अशी. ही बघा थोडी थोडी घ्यायची आणि अशी परातीक पसरवायची. ही पण एक व्यवस्थित टीप आहे ज्यांनी तुमची उकड चांगली मळली जाईल. ही बघा अशी अशी परातीक रबराट उकळी अशी, पण चवड्यान हातीच्या अशी. हय आपली उकड अशी मळली गेली तर आपले मोदक व्यवस्थित येतात. परत असं करायचं, जोपर्यंत तुमका वाटत नाही पिठाक एक तुकतुकी आणि लुकलुकीपणा इलो तोपर्यंत ह्या पीठ असाच रगडून रगडून थोडा थोडा घेऊन मळायचा. आता सारण करूक जेवढा वेळ लागलो नाही ना त्याच्यापेक्षा अधिक माका उकड मळूक लागलो. पण मळून मळून बघा इतकी प्लेन मी करून घेतलंय ना, आणि अशी वडून बघायची ही बघा अशी जरा याच्यात असं चिकटपणा येता ना त्याच्यावरनं कळतं, म्हणजे लगेच मोडत नाही वळल्यावर, म्हणजे खटकन तुकडे पडतात बघा आपल्या भाकरीच्या पिठाचे, तसे नाही, असे वळल्यावर ताणूक होया पीठ असे होय. अशी इतपत ही उकड मळून घेवा, मग तुमचे मोदक होतलेच मऊ लुसलुशीत. ही पण तुम्ही टिप्स म्हणा नाही तर काय म्हणा, पण उकड अशी तुकतुकी येऊ होई आणि कापसासारखी म्हणजे लोण्यासारखी मऊ लुसलुशीत होऊ होई.